नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट घडला आहे. आता इकडं जी सावी आहे तिला तो अंगद घेऊन आलेला असतो भेटायला आणि तो म्हणत असतो, अंगद तिला दाखवत असतो की हे बघा, हे आमचं हॉटेल आहे, हे आमचं एवढं मोठं प्रसिद्ध हॉटेल आणि हे बघा, हे हॉटेलचे मॅनेजर आहेत आमच्या. आणि म्हणत असतो की हे बघा, बरं झालं तुमच्या सावी नाईक, खरंच तुमच्यामुळे शक्य झालं आहे. मी भाऊंचा विद्यार्थी होतो ना तेव्हा काही माझी वेगळी परिस्थिती होती, आता वेगळी. तर आता सावी म्हणते की हो, पण तुमच्या घरचं कोणी नाही का? तर आता लगेच तो म्हणतो की नाही ना, कोणीच नाही आहे, आई नाही, कोणीच नाही आहे, मी एकटाच आहे ना, त्यामुळं मला सगळं काही एकट्याला बघावं लागतं. तर आता लगेच सावी म्हणते की वाईट वाटला तुमचं सगळं ऐकून, पण इथून पुढे म्हणू नका कोणी नाही, आम्ही आहोत तुमचे, असं म्हणत असते. आणि आता तो म्हणतो की हे बघा, एवढं मोठं आमचं हॉटेल. तर आता सावी म्हणते की खरंच बघून मला खूप आनंद झाला आहे आणि खूप छान आहे तुमचं. तर आता लगेच तो म्हणतो की हो, पण तुम्ही आमच्या याचं काम करताना तुम्ही जाहिरात की नाही करणार? तर आता ती म्हणते की घेऊ ना आम्ही पॉडकास्ट घेऊ तुमचंवालं. तर ती म्हणतो की हो, आमचं पॉडकास्ट घ्या, आमचं जाहिरात करा, आमचं हॉटेल प्रसिद्ध झालं पाहिजे. तर सावी म्हणते की हो, काळजी करू नका. आणि आता जी सावी आहे ती म्हणते की येते मी, उद्या भेटूयात आपण. तर आता लगेच तो म्हणतो की हो. तेवढ्यात आता लगेच तो सावीला पैशाचा एक चेक काढतो आणि सावीच्या हातात देतो आणि म्हणतो की हे धरा पैसे, तुम्हाला कामं येतील पुढं कामासाठी. तर तिला आठवतं की हो, भाऊंचं ऑपरेशनसाठी पैसे लागतील, पैसे तर घ्यायला हवे मी. तर ती म्हणते की हो, पण तुमचं काम आम्ही लवकर करू, काळजी करू नका. आणि सावी पैसे घेते. तर तो माणूस पण सावीला पैसे देतो आणि आता सावी लगेच बाहेर येते, तिच्या आईला कॉल करते आणि म्हणते की आई, तुला एक गोष्ट सांगू का आनंदाची, लवकरात लवकर तू एक काम कर, भाऊंना केतनला म्हणा भाऊंना घेऊन लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये ये. तर आता ती म्हणते की अगं काय झालं आहे, भाऊंची तब्येत बरी आहे ना, नेमकं काय होतं आहे भाऊंना, असं म्हणते. तर आता लगेच ती म्हणते की हे बघ, तू फक्त भाऊंना हॉस्पिटलमध्ये पाठवून दे, भाऊंचं ऑपरेशनचं बघायचं आहे ना आपल्याला, मग ते बघूयात, चेकअप वगैरे करूयात भाऊंना, दे पाठवून तू. तर आता ती म्हणते की हो, देते पाठवून. तर बघूया आता पुढील भागात नक्की काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.